तर मंगळवारी I P L दोन हजार पंचवीसचा अंतिम सामना रंगणार आहे. आरसीबी आणि पंजाब किंग्स जे विजेतेपदासाठी लढणार आहेत. इंडियन प्रीमियर लीगला एक नवीन चॅम्पियन मिळणार आहे. त्यामुळे आरसीबी आणि पंजाब किंग्स हे जेतेपदासाठी आता लढणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, ज्या I P L कडे खरं तर सर्वांचंच लक्ष लागलेलं होतं, अखेर आता मंगळवारी I P L दोन हजार पंचवीसचा अंतिम सामना होईल. तपशील.
नक्कीच अंकिता, तुम्ही बोलल्याप्रमाणे सगळ्यांचंच लक्ष I P L कडे लागलेलं होतं आणि आपण बघतो या ठिकाणी आता नवीन चॅम्पियन ठरणार आहे. आपण बघतो उद्या I P एलचा अंतिम सामना हा पार पडणार आहे. हा अंतिम सामना रॉयल चॅलेंजर बँगलोर आणि पंजाब या दोन संघामध्ये होणार असून या गुजरातच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवरती हा अंतिम सामना पार पडणार आहे. संध्याकाळी साडेसात वाजता या सामन्याला सुरुवात होईल आणि आपण बघतो या यावेळी दोन्ही टीम आहेत त्या पहिल्यांदाच अंतिम सामन्यामध्ये पोहोचलेले आहेत. त्यामुळे सतरा वर्षानंतर या दोन्ही टीम या फायनलमध्ये पोहोचलेल्या आहेत. त्यामुळे कोण यावेळी बाजी मारणं हे पाहणं गरजेचं ठरणार आहे.
निश्चित निश्चित
रॉयल चॅलेंजर बँगलोर की पंजाब या संघामध्ये ही भिडत असून कोण बाजी मारतं हे देखील पाहणं गरजेचं ठरणार आहे.
निश्चित मनोज, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.